सेनगाव वरुड चक्रपान रस्त्यावर खड्डेच खड्डे पडल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे अपघात होण्याची मोठी शक्यता आहे. प्रशासन मात्र या सगळ्याकडे दुर्लक्ष करत असल्याचं चित्र आहे. हिंगोलीच्या सेनगाव ते वरुड चक्रपान रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्यानं प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते. सद्यस्थितीत सेनगाव तालुक्यामध्ये मुसळधार अवकाळी पाऊस कोसळत असल्यानं या रस्त्यावरील खड्ड्यात पावसाचं पाणी साचून त्यातून मार्ग काढताना प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
ते शेनगाव या रस्त्याची भरपूर दुरावस्था झालेली आहे. त्यामुळं वरुडच्या नागरिकाला भरपूर त्रास होत आहे आणि या रोडवर दररोज ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तरी या रोडची लवकरात लवकर प्रशासनानं दुरुस्ती करावी ही विनंती. ही विनंती.
शेनगाव हा रस्ता भरधाव वेगाने वाहणारा रस्ता, रहदारीचा रस्ता, पण या रस्त्याची फार चाळणी झालेली आहे आणि शासनाचं या याकडे बिलकुल लक्ष नाही. रोज एक दोन दिवसाला अपघात होत आहेत, तरी शासनानं या रस्त्याची काळजी घेऊन या रस्त्याचा मार्ग काढावा.